जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजी येथील श्री महेश गोविंद दुधाने यांची कन्या कुमारी अक्षता महेश दुधाने हिने homeopathic B H M S final परीक्षेत घवघवीत यश संपादन करून डॉक्टर ही पदवी मिळवली आहे. तिचं शालेय शिक्षण पुढीलप्रमाणे पूर्ण झालं. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण श्री आदिनाथ पिराप्पा केटकाळे, इचलकरंजी. इयत्ता पाचवी ते दहावी माध्यमिक शिक्षण सरस्वती हायस्कूल, इचलकरंजी. इयत्ता अकरावी व बारावी उच्च माध्यमिक शिक्षण मणेरे हायस्कूल ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी येथून पूर्ण केलं. पुढील मेडिकल शिक्षण अनंतराव कणसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून पूर्ण केलं. कुमारी अक्षता हिचा हार्दिक अभिनंदन व तिच्या भावी वैद्यकीय क्षेत्रातील वाटचालीस शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी महादेव राजाराम बिचकर, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.